हाय, नमस्ते, राम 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 राम. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश पण राहा. हां, तर चला आता काहीतरी बनवायचं आहे आपल्याला आज. हां, आज आहे हरतालिका. तर हरतालिके हरतालिकेच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं तुम्हा व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हां, तर आज आपण आहे ना हरताळका आहे, माझा उपवास आहे, माझा उपवास आहे. तर आज आहे ना, आता आहे ना मी बनवणार आहे मस्तपैकी, व्हिडिओ लय मोठा होईल. तर मी बनवणार आहे भोपळा. हे बघा दिसतोय का? दाखवते मी तुम्हाला नंतर. सोलून घेतला आहे मी, त्याचं बक्कल पण काढलं आहे. हां, तर आज आहे ना हात दुखायला लागला. थांबा. तर आज आपण बनवणार आहे मस्तपैकी दुधी भोपळाचा हलवा. स्वीट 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 बनवणार आहे, स्वीट स्वीट. हां, तर आपण बनवणार आहे मस्तपैकी दुधी भोपळ्याचा हलवा. आणि आज अजून एक सांगायचं आहे, अजून एक सांगायचं आहे. हां, ते हे की आहे ना, आजपासून लाईव्ह बंद. हां, तर आजपासून लाईव्हला बंद बंद बंद. तर का बंद होणार आहे? काल मी लय उशीर एक म्हणजे सगळ्यांचे आपले आपले घरचे प्रॉब्लेम असतात असतात ना. हात दुखायला लागलेला आहे. तर ते काय झालं, एक तासाचा टायमिंग दिलेला आहे मला, एक तास बोलायचं म्हणजे लाईव्हला, असं काय नाही, पण जरा घर इथं पण म्हणजे जिथं मी माझ्या सासरी आहे, हां, तर माझे सगळे बघतात लाईव्ह, तर हां सगळे बघतात ना, त्याच्यामुळं एक तास बोलायचं आहे परमिशन. तर आता तुम्ही बघा काय करावं मी. तर आता काल जास्त वेळ बोलली, दीड तास, त्याच्यामुळं चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. आणि आता आपण व्हिडिओ बघत जा माझे रेसिपीचे आणि माझे डान्स, माझे डान्सचे पण व्हिडिओ आहेत ना मग. तर चला आता इथंच व्हिडिओ लय मोठा केला मी, सॉरी. आता आपण भेटू मस्तपैकी रेसिपीमध्ये, चांगल्या चांगल्या मस्त मस्त रेसिपी आणि एक डान्स. घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा.
हम्म खुश राहा सगळ्यांनी आणि आपापली काळजी घ्या. चला आता भेटू आपण हलवा बनवायला. तर चला हे बघा, काल आपण नाही का सांबरमध्ये टाकला अर्धा अर्धा तर दुधी भोपळा सांबरमध्ये टाकला आणि अर्धा राहिला होता आणि अजून एक होता बारका. तर आता हे सगळे मी सोलून घेतलेले आहेत. हे बघा, हे पण सोलून घेतलं आहे मी. आणि आता आहे ना, आता हे घिया कसं आहे, घिया म्हणजे हे खिसणी आहे. आता ह्याने मी आहे ना सगळे खिसून घेणार आहे, कारण आपल्याला बनवायचं आहे मस्त दूध टाकून हलवा. तर चला हे बघा असं मस्त दुधी भोपळा खिसून घेतला आहे. तर चला आता पुढं अजून. चला अशी कढई ठेवलेली आहे. हां कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये मी हे आता असंच असं हे बघा गिया टाकून घेतलेला आहे भोपळा, दुधी भोपळा. आता ह्याला चांगला असाच फ्राय होऊन द्यायचा, कारण ह्याला लय पाणी सुटतं ना त्याच्यामुळं. तर आता हे असं मस्त फ्राय करून घेणार. हे बघा पाणी बघा. तर आता हे सगळं सुकून घ्यायचं पाणी हा पहिलं. तर चला हे बघा असं पाणी सुकवायचं चांगलं, तर त्याच्यात काहीच टाकायचं नाही. हे बघा असं पाणी सुकून घेतलं बरं का मी आता. तर लागलंय कमी ह्याच्यावर. आणि पाऊस दाखवते हो का कसला जोरात पाऊस चालू आहे बघा. काम आवरलंय बरं का सगळं, काम सगळं आवरलेलं आहे. आणि पाऊस बघा असा पाऊस जोरात चालू आहे ना, काय सांगायचं ह्या पावसाचं, पाऊसच थांबा नाहीये आहे का बघा. तर असा पाऊस चालू आहे बघा. आणि रोहनचं चालले झोप, तो रात्रपाळी करून आलेला आहे. आणि माझा चाललाय हलवा बनवायचा. हम्म तर आता थोडंसं पाणी सुकलंय बरं का ह्यातलं, चांगलंच आहे बघा. आता मी ह्यात टाकून घेणार आहे तूप. आता तूप टाकायचं ह्याच्यात, कारण हे सुकलं ना आता. तर आता तूप टाकून घेते. मस्त स्वीट स्वीट गोड गोड. हम्म असा मस्त तूप टाकून घेतले बघा. तीन चमचे टाकले मोठे मोठे चांगले, मोठे म्हणजे आहे चांगलेच बरेच आहेत. ते बघा आता ह्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आता तुपामध्ये. हम्म जवळ लाल होत नाहीत ना तवर तुपात फ्राय करायचा. असं मस्त तूप टाकून छान अगदी मस्त फ्राय केलेला आहे. हम्म आता मी टाकणार आहे दूध.
हम्म, दूध टाकलं बरं का आता. आता दुधात शिजवायचा. हम्म, दुधात शिजवायचा. चला आता असा मस्त दुधामध्ये चांगला शिजवून घ्यायचा. तर बघितलं ना दुधी भोपळा, भोपळ्याचे किती प्रकार असतात आणि प्रोटीन प्रोटीन किती येते ह्याने, प्रोटीन पण खूप येतं ह्याने मस्त. आणि काशीफळ भोपळा, भोपळ्यांमधनं प्रकार काही पण बनवू शकतो आपण. जसं की काशीफळ भोपळा असेल तर त्याच्या घाऱ्या बनवतो, घाऱ्यासुद्धा खूप छान लागतात. अजून सांबर बनवतो, अजून हरभऱ्याची डाळ टाकून मस्त भोपळ्याची भाजी बनवू शकतो. अजून कोफ्ते बनवू शकतो, गिया कोफ्ते, ते हरियाणामध्ये जास्त खात्यात ते ते बनवू शकतो. हलवा बनवू शकतो असा. तर चला, माझं तर उपास आहे, फक्त रोहनसाठी चार रोट्यांचं पीठ मळून घेतलं आहे. रोहन आहे ना घरी, तर त्याच्यासाठी चार रोट्याचं पीठ मळलं आहे. हे काय आपला हलवा पण व्हायला लागलेला आहे इथं, आणि सांबरसुद्धा आहे. सांबरच देणार त्याला गरम करून. हे बघा, रोट्या, सांबर आणि हलवा. तर चला, असा हलवा व्हायला लागलेला आहे आणि आता मी साखर टाकून घेते. मस्त साखर टाकायची, गोड गोड स्वीट स्वीट. आणि आता हा हलवा खाऊन बघा, ह्याच्यात नाही तर काय तुमचं ड्रायफ्रूट टाकले नाही, ह्याच्यात इलायची काहीच नाही, फक्त घी, दूध आणि गिया आणि साखर, चारच वस्तू आहेत. भोपळा, साखर, भोपळा, साखर, दूध आणि तूप, एवढ्यातच बनवलं आहे. आणि एवढं स्वादिष्ट लाग एवढं स्वादिष्ट लागतो ना, मस्त. चला आता मी रोट्या बनवते हा रोहनच्या दुपारच्या. दुपारचं किती वाजल्या सांगू का? दुपारच्या वाजल्यात आता हे बघा बारा वाजून पंचवीस मिनिटे झाल्यात. बारा पंचवीस. तर चला तर चला रोट्या पण बनवल्या आहेत. हो का, चार रोट्या बनवल्या. हो का, रोहनचा दुपारचं जेवण, कारण मला तर उपास आहे. तर चला, असा मस्त हलवा झालेला आहे का नाही, थोडं राहिलं आहे अजून, राहू द्या. तर आता तूप लावून ताट ताट आणते बरं का मी ताट. पाऊस तर लय जोरात चालू आहे. रोहनला जेवण वाढते ना. हा का पाऊस दिसतो, असा पाऊस चालू आहे बघा. काय करायचं.
तुम्ही पण या जेवायला. ह्याच्यात हलवा देते ना. तर अशा प्रकारे जेवण वाढते आता त्याला मी. अयो, पावसाने तर लयच कमाल केली आहे बाबा. तर चला, हे बघा असा मस्तपैकी हलवा अगदी हे बघा तयार केलेला आहे बघा. अगदी दूध वगैरे टाकून. आणि मी स्टार्टिंगला एवढी का बोलली तर माझ्या सासरच्या लोकांना <laughs> Marathi येतच नाही त्याच्यामुळं. हा. तर ह्या का असा मस्त, पण त्यांना टायमिंगचं माहिती आहे ना, त्याच्यामुळं की एवढं एवढं टाइम नसतं. हा. बोलायचं पण म्हणतात एवढ्या वेळ एवढ्या एवढ्या उशीरपर्यंत नसतं जायचं ना लाईव्हला, एवढं असतं का, त्याचा टायमिंग ठेवायचा, असे असे सासरचे म्हणतात ते. हे बघा कसा वाटला हलवा, छान वाटलं ना? हा. तर चला, त्यांचा पण मान ठेवायला लागतो, सगळ्यांचं ऐकायचं असतं, चांगल्यासाठीच सांगतात ते सुद्धा. हे बघा, तर आता मला वाटतं झालेला आहे हलवा. हम्म आणि मी आता लगेच मस्तपैकी रोहनला जेवाय वाढते. तर चला, कुणाला खायचा असल हलवा स्वीट स्वीट तर इथं यायचं अस यायचं आणि मस्तपैकी माझ्या हातचा हा हलवा खायचा. तर ह्या का असं रोहनला दिलेलं आहे जेवायला. हे रोहनचं ताट आहे बघा आणि हे हलवा है ना, गरमागरम. थांबा, तर हे आजचं आजचं रोहनचं असं जेवण कसं वाटलंय? छान वाटतंय ना? तूप लावून रोट्या आहेत बघा. हम्म ते अशा प्रकारे मी आज स्वयंपाक तयार केलाय आणि त्याला हलवा. आणि तुम्ही पण या, अगदी गरमागरम आहे बघा, वाफा येत असतील, दिसत असते ना वाफा. हम्म तर हे दुपारचं माझं टायमिंग किती वाजलाय तुम्हाला दाखवलं होतं साडेबारा, आता वाजले असतील एक, बरोबर एक वाजला असेल, कारण एक वाजता पोरांना जेवण देणंच देणं. हम्म तर पाऊस पण चालू आहे इकडं आणि दरवाजा पण बंद आहे बघा. आणि इकडं पाऊस चालू आहे आणि दरवाजा बंद आहे. आणि हे कसं घेऊन जाऊ बरं, कसं घेऊन जाऊ?
आयुष्या रोहन, रोहन जेवण <laughs> कसा उघडा पडलाय. तर या जाय जेवायला सगळ्यांनी. हे बघा आता हे रोहनला असं जेवणचं ताट वाढलेलं आहे आणि ते म्हणते मला नको दाखवू मम्मी, मी शर्ट नाही घातलेला, तर त्याला नाही दाखवत. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी आणि आजचा स्वयंपाक आपला कसा वाटला ते सांगा. आणि रोहन हलवा खाऊन सांगितले तर बरं होईल. तर हे माझी मेहनत आहे, मेहनत. <laughs> तू बता दे कैसा बना.
मस्त बनलंय, मस्त, एकच नंबर.
एकच नंबर बनलंय, मस्त बनलंय. तर चला आता रोहनचं चाललेलं आहे जेवण आणि आता इकडं पाऊस यायला लागलेला आहे आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी खुश पण राहा. हां.